नमस्कार, कडक धाराशिव या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मित्रांनो, काही महिन्यापूर्वीच आपण बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता काही महिन्यावर येऊन ठेपलेले आहेत ते विधानसभा निवडणुका. या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या मतदारसंघाबद्दल आपण बोलणार आहेत, धाराशिव जिल्ह्यातील महत्वाचा मतदारसंघ म्हणजे तुळजापूर मतदारसंघ. हा तुळजापूर मतदारसंघ की जो काँग्रेसचा गड मानला जायचा, या ठिकाणी काँग्रेसचे मधुकरराव चव्हाण हे अनेक वेळा आमदार राहिलेले आहेत. आणि गेल्या निवडणुकीत 2019च्या जे धाराशिव कळंबचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टँडिंग आमदार होते राणा जगजितसिंह पाटील, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून त्यांना भाजपची उमेदवारी तुळजापूर तालुक्यातून उमेदवारी त्यांना मिळाली. आणि जो काँग्रेसचा गड मानला जायचा तुळजापूर मतदारसंघ, तो आपल्याकडे खेचून आणण्यात त्यांना त्यावेळेस यश आलं. आता आहे 2024. या 2024ला भारतीय जनता पार्टीचे स्टँडिंग आमदार जे आहेत राणा जगजितसिंह पाटील यांनाच महायुतीकडून म्हणजे भाजपकडून उमेदवारी मिळण्याचा चान्स जास्त आहे मित्रांनो. त्या तुलनेत आता ह्या तुळजापूर मतदारसंघामध्ये जर बघायचं झालं तर गेल्या म्हणजे ह्या आत्ताच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना 50,000च्या वरती लीड मिळालं. आता लोकसभेला लीड मिळालं, विधानसभेला काय होईल हे जनता ठरवणार, कारण जनतेच्या मनात काय चालू आहे ते जनता मतपेटीतून व्यक्त करत असते. किंवा ह्या मतदारसंघामध्ये जर बघायचं झालं, हा धाराशिव तालुक्यातील 72 गावं आणि तुळजापूर तालुका असा मिळून हा विधानसभेचा एक मतदारसंघ तयार झालेला आहे. या ठिकाणी इच्छुकांचीही गर्दी तेवढीच आहे. प्रत्येक जण महाविकास आघाडीकडून तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न करतोय आणि जर तिकीट नाही मिळालं तर अपक्षही लढायची तयारी काही जणांनी ठेवलेली आहे. यामध्ये जर प्रामुख्यानं विचार करायचा झाला, इच्छुकामध्ये जर म्हणलं तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मधुकरराव चव्हाण हे या ठिकाणी इच्छुक आहेत आणि त्यांनी या मतदारसंघाचं अनेकदा प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांचाही दांडगा जनसंपर्क आहे.
पण ते पक्ष उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात टाकतो त्याच्यावर अवलंबून आहे. त्यानंतर दुसरे इच्छुक आहे तुळजापूर तालुक्यातीलच देवानंद भाऊ रोचकरी, जे भाजपचे तुळजापूर तालुक्याचे नेते आहेत. पण भाजपचे स्टँडिंग आमदार राणा पाटील असल्यामुळं त्यांना भारतीय जनता पार्टीकडून तिकीट का मिळेल का नाही हे सांगता येणार नाही. पण देवानंद रोचकरी यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर एक देवराज मित्रमंडळाच्या मार्फत ते करीत असलेले जनतेची कामं, एक मानलं जातं की त्यांना मानणारा एक विशिष्ट वर्ग ह्या मतदारसंघामध्ये आहे, त्यामुळे ते या ठिकाणी इच्छुक आहेत. त्यानंतर दुसरे इच्छुक आहेत काँग्रेसचेच जिल्हा परिषद सदस्य जिल्हाध्यक्ष धीरज पाटील, हेही या ठिकाणी या जागेसाठी इच्छुक आहेत. प्रशासकीय कामाचा त्यांनाही अनुभव आहे. तेही आज प्रत्येक वाडी वस्ती गावात जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेण्यावर भर देत आहेत. त्यानंतर शरद पवार गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अशोक जगदाळे, तेही तुळजापूर तालुक्यातून येतात. तेही या ठिकाणी इच्छुक आहेत. तेही आपल्या पक्षाला ही जागा सुटावी जागा वाटपामध्ये आणि या इथली उमेदवारी आपल्याला मिळावी यासाठी तेही प्रयत्न करत आहेत. त्यानंतर भाजपचेच लोकमंगल उद्योग समूहामार्फत एक मतदारसंघामध्ये विशिष्ट अशी त्यांची ओळख निर्माण झालेली आहे, ते रोहन भैया देशमुख, तेही तुळजापूर मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. तेही भाजपचेच आहेत. भाजपकडून उमेदवारी नाही मिळाली तर अपक्ष लढायची त्यांची तयारी आहे का ती त्यांनाच माहिती. त्यानंतर राष्ट्रवादीच्या युती प्रदेशाध्यक्ष सक्षणाताई सलगर याही जर पक्षाने आदेश दिला तर या ठिकाणाहून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांना सुप्रियाताईंच्या विश्वासू असं मानलं जातं. त्यांचा जिल्हा परिषद मतदारसंघ हाही तुळजापूर तालुक्यात येतो, पाडोळे गटातून ते जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यानंतर भाजपचेच व्यंकटभाऊ गुंड, जे रूपामाता उद्योग समूहामार्फत जनतेची कामं करतात, जे रूपामाता जाळस पूर्ण मतदारसंघामध्ये पसरलेले, त्याच्या जोरावर तेही उमेदवारी मागतायत. मग त्यांचाही विषय तोच, भारतीय जनता पक्षाकडचे नेते आहेत ते, भारतीय जनता पक्षाकडे त्यांची मागणी आहे.
पण आमदार एक आणि इच्छुक भरपूर अशी सध्याची परिस्थिती तुळजापूर तालुक्याची झालेली आहे, मतदारसंघाची. यावेळेस मतदारसंघात ही जागा वाटपात ही जागा तुळजापूरची जागा कुठल्या पक्षाला, महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला मिळते का शिवसेना ठाकरे गटाला मिळते का राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला, हे जागा वाटप निश्चित झाल्यानंतर आपल्याला कळेल. आणि ठाकरे गट ही या जागेसाठी इच्छुक आहे. या ठिकाणी महत्वाचा रोल येणार आहे तो ठाकरे गटाचा, शिवसेनेचा. 72 गावात की जे धाराशिव कळंबचे आमदार आहेत, जिल्हा प्रमुख आहेत कैलासदादा पाटील, धाराशिवचे खासदार नवनियुक्त खासदार ओमराजे निंबाळकर यांना मानणारा एक विशिष्ट वर्ग ह्या 72 गावामध्ये आहे, तुळजापूर तालुक्यामध्ये आहे. मग महाविकास आघाडीची उमेदवारी कोणाला मिळेल आणि या दोघांची साथ कुणाला मिळेल हे येत्या काळात आपल्याला पाहावं लागणार आहे. हे एक आपलं छोटेसं विश्लेषण होतं मित्रांनो. याच्यावरती तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही आपल्या कमेंट करून आम्हाला कळवा आणि लवकरात लवकर आपण ग्राउंड व्हिडिओही घेणार आहेत. आणि आत्ताच आमच्या कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.